निफाड तालुक्यातील कसबे सुकेणे येथील बैलपोळ्याला ब्रिटिशकालीन ऐतिहासिक परंपरा लाभली आहे. अशा ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेल्या बैलपोळा सणाला सायंकाळी 6 वाजता बैल मिरवणुकीसाठी शेवकर कुटुंबातील बंधूंना वेशीतून प्रथम जाण्याचा मान आहे. सायंकाळी 6 वाजता कुटुंबातील सुवासिनी पश्चिमेला असलेल्या सुरेख अशी रंगरंगोटी करण्यात आलेल्या प्रवेशद्वाराजवळ त्यांच्या बैलांचं औक्षण करतात. पुरणपोळी, भाजी भाकरीचा नैवेद्य देतात. यावेळी ग्रामस्थांसह पंचक्रोशीतील नागरिक व सर्व शेवकर कुटुंब उपस्थित असते. पारंपरिक वाद्याच्या गजरात विशेष मान सन्मान असलेल्या सर्जा राज्याला मुख्य वेशीतून जाण्याचा मान मिळाल्यानंतर गावातील इतर शेतकऱ्यांच्या बैलांना वेशीतून जाण्याची संधी मिळते. या अनोख्या बैलपोळ्याचा उत्साह पाहण्यासाठी पंचक्रोशीतील नागरिकांनी, तरुणांनी, शेतकऱ्यांनी, माता भगिनींनी मोठी गर्दी केली होती. यावेळी ओझर पोलीस स्टेशन अंतर्गत असलेल्या कसबे सुकेणे येथील आउटपोस्टच्या पोलिसांनी अगदी चोख बंदोबस्त ठेवला होता.